झटपट अंडा परोठा करण्यासाठी एक भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, बारीक चिरायचा. एक टोमॅटो चिरून घेतला आहे मोठा बारीक एकदम, आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. गरम मसाला 1 टेबलस्पून घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा टेबलस्पून तिखट घालायचं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. आता हे सगळं मिक्स करायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये 3 अंडी फोडून घालायचे आहेत. 3 अंडी फोडून घालायचे. आता हे 3 अंडी फोडून घातले आहेत. हेही सर्व मिक्स करायचं आहे. हे मिक्स करायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण पराठेसाठी कणिक मळूया. 3 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मीठ घालायचं थोडं आणि 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर हे दोन्ही एकसारखं करायचं. पिठामध्ये सगळं मीठ आणि तेल सगळं सगळीकडं लागायला पाहिजे. तेव्हा असं सगळीकडं तेल लावून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घेऊन ह्याची कणिक मळून ठेवायची. जरा मऊसर अशी मळायची. चपातीला मळतो त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट मळायची. तेव्हा हे अशी मर्दून मर्दून अगदी मऊ कणिक करायची. आता ही मळून झालेली आहे. त्याला 1 चमचावरून तेल टाकायचं आहे आणि हे तेल सगळीकडून लावायचं. आणखीन थोडी मर्दायची कणिक. ही थोडी कळी तेल लावून कणिक थोडी मळून परत कणिक झाकून ठेवायचे. एक 15 मिनटं कणिक झाकून ठेवायची. आता 15 मिनटं झालेली आहेत. आपण त्याचे पराठे लाटाय घेऊया. तोपर्यंत इकडे तवा तापायला ठेवायचा आहे. त्यातील एक छोटा गोळा घ्यायचा आहे कणकेचा आणि पिठामध्ये घोळवायचा आणि त्याची छोटी पोळी लाटून घ्यायची आहे. एक गोल पोळी लाटून घ्यायची. अशी ही गोल पोळी लाटून घ्यायची. इकडे तवा तापलेला आहे आपला. ही पोळी तव्यावर टाकून घ्यायची. आता पलीकडून जरा चांगली शेकायची पोळी, तोपर्यंत इकडे दुसरा पराठा लाटायचा आहे.
पलीकडून जरा चांगली भाजली की मग ही पोळी पलटायची आणि आपण जे अंड्याचं मिश्रण करून ठेवलेलं होतं ते या पोळीवर सगळीकडे लावायचं आहे. गॅस बारीक करून ठेवायचं आहे. सगळीकडून पोळीला लावून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं 1-2 मिनटं. आता ही 2 मिनटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पोळीही उलटून घ्यायची आहे. जरा शिस्तात पोळी उलटायची, कारण हे पोळीवरचं काय सारण सगळं शिजलेलं नसतं. हे कडनं आलेलं जरा ते पोळीवर घ्यायचं अंड्याचं मिश्रण आणि बारीक गॅसवर करून पलीकडून ही पोळी चांगली भाजायची आहे आणि ह्याच्यावरून तूप लावायचं आहे. हा झटपट होणारा नाश्ता आहे किंवा मुलांना डब्यात द्यायलाही चांगला उत्तम पर्याय आहे. गडबडीच्या घाईच्या वेळेला हा पराठा करायला चांगला आहे. इथं कांदा टोमॅटो घातले, त्याच्या ह्यानं तुम्ही अजून भाज्याही घालू शकता त्यात कुठल्या कुठल्या. इकडून ये बघा, हे असं खरपूस इकडूनही भाजून घ्यायचं आहे. आता दुसरा एक परोठा करूया आपण. ही पोळी टाकून घेतली, पलीकडून पोळी भाजली, ही उलटले. ह्याच्यावरही मिश्रण अंड्याचं लावून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. आता झाकण काढून परत हे पराठा उलटवायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण सर्व पराठे करून घ्यायचे आहेत. पटकन होणारी डिश आहे. तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावा किंवा बटर लावा. आता हे पलीकडूनही खरपूस भाजून घ्यायचे. तेव्हा पलीकडूनही भाजून घ्यायचे. तेव्हा आता आपला हाही परोठा तयार झाला आहे. आता हे ताटामध्ये काढून ठेवूया. अशा तऱ्हेने सर्व पराठे करून घ्यायचे आहेत.
तर ही साधी सोपी पटकन होणारी अंडा पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा.
माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. तसेच माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.